चला आता कुंकुमार्चनसाठी जायचं आहे. नवरात्राचा आजचा पाचवा दिवस आहे. हिरवी साडी बघा कशी वाटते. ब्लाऊजचं डिझाईनही कसं छान केलं आहे बघा मावशींनी आमच्या. साडी आहे तीनशेच्या आतली. हे बघा हे ब्लाऊज. तुम्ही म्हणता किमती का सांगता? स्वस्त आणि मस्त खूप छान छान सगळं मिळत असतं, यासाठी मी सांगत असते आणि मी घेत असते. ठीक आहे. आज मी कॉपरच्याच बांगड्या घातलेल्या आहेत. इथे हे कॉपर डिझाईन असल्यामुळं छान मॅट फिनिशचं गळ्यातलं घातलेलं आहे, सेम कानातले घातलेले आहेत. एकदम हलकी आहे साडी अंगावरती, जणू काही सिल्कच, पण ती सिल्क नाही. आणि मी हे असं अर्धच लावते, पूर्ण शेवटपर्यंत लावत नाही, कारण ते शेवटपर्यंत लावलं ना की कितीतरी मी यूट्यूबवरचं बघितलेलं आहे, एकदम खराब दिसतं. मला अक्षरशः लिहावं वाटतं की अरे काय बाद बाद दिसतंय आणि तुम्ही आणि कसलं लावताय, पण मी कशाला बोलू, दुसऱ्यांना क्रिटिसाइज कशाला करायचं. लावा, तुम्हाला बरं दिसतंय ना लावा, बस एवढंच. कारण आता मुळात वयोमानानुसार आमच्या भुवयांचे केस विरळ झालेले असतात, त्यामुळं आम्ही विनाकारण बटबटीत सगळं करून घेण्यात काही शहाणपणा नाही आहे. आणि हे अगदी हलकी, ओठ पांढरट दिसू नयेत, काळपट दिसू नयेत एवढ्यासाठी लावायचं. ही लिप बाम नव्हे, ही लिपस्टिकच आहे, पण मला खूप अशी डार्क आवडत नाही. आहेत माझ्याकडे भरपूर डार्क आहेत, पण मला नाही आवडत. पाच रुपये दिवाळी मार्केट, काही होत नाही. स्वस्तात मस्त मेकअप करायचा रोज रोज छान राहण्यासाठी तुम्हाला खूप काही पैसे द्यावे लागत नाही, फारसा वेळही लागत नाही. बघा हे असं एकदम सिंपल लुक आहे आजचा, छान वाटला का? आणि भरगच्च पदर आहे, त्यामुळे आज कुंकुमार्जनसाठी अंबाडा कंपल्सरी आहे. केस मोकळे सोडायचे नाही आहेत म्हणून अंबाडा घातलेला आहे, वर अबोलीचा गजरा घातलेला आहे. तिथं दोन खांद्यावर पदर घ्यावा लागणार आहे, इथं तांदूळ बांधावे लागणार आहेत. तर हे असं याप्रमाणे इथं एक पिन लावते, म्हणजे मस्त बसेल हा पदर. चला, छान झाला का नाही गेटअप?
चला आपण कुंकुमार्चनसाठी आता आलेलो आहोत. कुंकुमार्चनला यायचं म्हणजे काय, नुसतंच यायचं नाही, बरंच साहित्य आणावं लागतं त्याच्यासाठी. खूप काय काय दाखवते आता सगळंच. मस्त बाप्पा, जगदंबा माऊली, जगदंबा माऊली, माऊली माऊली.
आज सुबह क्यों नहीं आए?
सुबह नहीं आई क्योंकि सुबह अभी बारह बजे आना था ना कुंकुम अर्चन के लिए.
कुमकुम अर्चने को अभी टाइम है. आरती में आपकी याद आ रही थी, देवी बुला रही थी. आइए. आया है, माता ने बुलाया है, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है. ऊंचे पर्वत पर माता ने डेरा लगाया है, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है.
या है.
जोर से बोलो जय माता दी, सारे बोलो जय माता, हम सब बोले जय जय माता दी, जय.
जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी. किती छान दिसायला लागली आहे.
हो हो, आज ग्रीन आहे.
ग्रीन आहे आणि लाईट नाही तर फार सुंदर दिसायला लागली आहे. हां, समया वगैरे किती सुंदर, आज सुंदर दिसायला लागली आहे देवी.
दे होय, देवाचं रूपच वेगळं आहे ते.
या कुंकू लावते या.
जावा रे घरला.
असू दे की देवाचं दर्शनच घेतात, खेळतात मला माहिती आहे ती, पण देवाचं दर्शनच होतंय ना त्या निमित्ताने का होईना मुलांना.
अहो नाही.
हा, या ठिकाणी आता सार्वजनिक कुंकुमार्चन आहे सार्वजनिक मंडळामध्ये आम्ही आलेलो आहोत. आता दोघीच जणी आलो आहोत, अजून बाकीचे यायचे. तर इथं आपल्याला सार्वजनिक कुंकुमार्चनच्या वेळेला काय काय लागतं, तर एक देवीची मूर्ती, गणपती म्हणून सुपारी, गुळ खोबरं आणि या ठिकाणी आहे देते एक आहे माझ्याजवळ देते, आणि पान सुपारी आहे, पुन्हा ओटीचं साहित्य, लाल फूल नंतर देवीला, पुन्हा करंडा, इथं कुंकू आणि आम्हाला देवीचा फोटो देणार आहेत.
तुम्ही सुपारी आणायला पाहिजे की. हा, सफरचंद घेतला इथे, एक सफरचंद देऊन जावा मला.
इथं नैवेद्य दाखवण्यासाठी सफरचंद आहे. इथं तांदूळ घेतलेले आहेत.
कुठे जायचं आहे?
हे तांदूळ आपल्याला नंतर पदरात बांधावे लागतात.
मग कुठे गेला सा?
आणि मग या ठिकाणी फुलवाती तुपाच्या घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये आपण साखर घेतलेली आहे.
नाही नाही, सफरचंद घेऊन फुलं घेऊन या, ह्याची
काढावं जरा. साखर आहे कशासाठी तर नैवेद्य दाखवण्यासाठी. घंटा आहे आणि इथे आपण कापूरही ठेवलेला आहे. उदबत्ती आहे. असं हे कुंकुमार्चनचं साहित्य. आणि मॅडम येतील तेव्हा सांगायला, त्यावेळेला आपल्याला कुंकुम घेऊन येतात त्या कोल्हापूरचं. एवढं साहित्य आपल्याला लागतं. बाकी घरात असेल त्यावेळेला आपण पंचामृत दुधाने अभिषेक वगैरे करू शकतो, पण या ठिकाणी जेव्हा आपण मांडवामध्ये असतो त्यावेळेला हे अशा पद्धतीचं कुंकुमार्चन केलं जातं साहित्य. एका मागोमाग एक बसा. काय असं
आसन हेच की आसन.
असं आणलं नाही तुम्ही? रुमाल घालून बसा आता. आरतीचं ताट आणि एक कोणीतरी असं सजवून आणलंय बघा. अरे वा, हा कळस छान केलाय छोटासा.
नारळ
हा तांब्या किती गोड आहे.
ते पाच ह्याच मिळत नाही का एकमेकावर?
तेच की त्याच्यातच छान केलंय.
खरं ते पौर्णिमेपर्यंत भरायचं आणि पौर्णिमेनंतर कमी.
मस्त मस्त सुंदर झालंय. हा, आणि हे कमळ पण छान आहे तुमचं. आणि हा दिवा म दिवा फार भारी आहे बाबा, <laughs> कुणाला लागायला नको आणि विझायला पण नको. अरे आणि भारी आहे.
अहो, पाणी घातलं का नाही लागते ते.
मस्त मस्त. तो साधा आहे, छान आणलाय. हा
मग कधी ते शांत होत आहे.
चला आता मॅडम आलेले आहेत. आता दुर्गादेवीचे सगळ्यांना फोटो देते. हां, बायका सगळ्या आल्यात काय? आल्यात नाही नाही म्हणत झाल्या बघा एवढं. आणि कुंकवाची डबी
कुणाला पाहिजे बघा.
नाही नाही म्हणत बघा. किती साडेबारा वाजलेच की. चला होय पाहिजे. चला, छान सगळ्या जणींनी तयारी करून आलेले आहेत. दिवा लावायचा आत्ता? हा आत्ता दिवे लाव. बरं आता लावलेत त्यांनी राहू देत. श्री दुर्गा देव्यै नमः. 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 तुम्ही कुठे चालला आता? बाई ग, एक मिनिट उभं राहा, एक मिनिट. चा किती किती सुंदर सगळ्या जणी आल्या होत्या बघा. हा किती मस्त मस्त मस्त. या छोट्याला पण घेऊन आला होता तुम्ही. वा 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 वा. बघा ललिता पंचमीच्या निमित्ताने केलेलं कुंकुमार्चन खूप हौशीने बायका दुपारी आलेल्या आहेत आणि खूप मस्त मस्त मस्त. मीच एकटी तेवढी फोटो देत नाही आहे.
गोंधळ है.
आज चार वाजता गोंधळ आहे.
जा देवी समोर जा अगदी. तिकडनं इकडे येतोय घ्या.
खाली बघ खरं हा, मध्ये हे ठेवलंय वाटेत.
पाऊस पाऊस पाऊस, किती पाऊस आहे बघा, फार पाऊस आज आहे. चला मंदिरला जाऊया. वा वा वा, मंदिर जाऊया मंदिरला. पाऊस असला म्हणून काय झालं. आरती संध्याकाळची. काय सुंदर देऊळ दिसतंय खरंच. वा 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 वा, मस्त म्हणजे मस्तच. नमस्कार करूया.
हा बोल बेटा.
दोन मिनिटं इकडे येतो माझ्याकडे.
भाभी तिला माझी मुलगीला देवी दाखवावं.
आपणच दिसायला लागले भाभी.
हा तेच की.
हा
काय नाही, ते पूजेला मम्मीनं बसवले मला. जरा गाठ दे की फुलाला.
अगाध अगाध महिना.
करून घे म्हणजे बरोबर माझ्या जरा दे मोबाईल.
लावलं तुम्हाला?
अंकिता जोशी, अंकिता जोशी कल जीती ना भाभी. अच्छा लगा आपने, अच्छा.
पाळी पाळी तेल घालून ड्युटीच्या ज्योतीला, ड्युटीच्या ज्योतीला अंबा आलिया भेटीला, ड्युटीच्या ज्योतीला अंबा आलिया भेटीला.
जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. स्वाहा स्वा नमोस्तुते.
नाचे पूर्वी पूर्वी प्रेम कृपा तयाची, सर्वांगे सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव जगदंबा मंगलम, मंगलम जगदंबा मंगलम. शंभराणी सुमानवे कृती मंगलम, शंभराणी सुमानवे कृती मंगलम. अंबा मंगलम जगदंबा मंगलम, अंबा मंगलम जगदंबा मंगलम. शंभराणवे कृती मंगलम, शंभराणी सुमानवे कृती मंगलम. ओ जगदंबा माता की उदयोस्तु. श्री महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी ऐसे है. बोल अम्बा माता की, बोल जगदंबा माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, हिंदू सनातन धर्म की, भारत माता की. ज्योतिबा.
छान वाटलं पण तुम्हाला इथं भेटून देवीच्या देवळात. हा, मस्त वाटलं.
तुमचा व्हिडिओ बघूनच मी आले.
व्हिडिओ बघून आला.
शिरवलीला. होय, त्यांना मी म्हटलं
देऊळ किती सुंदर झालंय ना.
छानच झाले, मस्त झालंय. आणि आता इथून आत येताना पण.
तर आजचा हा कार्यक्रम आपण सर्वांनी आणि आई जगदंबेनं मान्य करून घ्यावा. आम्ही जी सेवा करतोय आणि असंच आम्हाला आशीर्वाद, असेच आशीर्वाद आम्हाला द्यावेत, असंच यश देत जावं ही प्रार्थना. आणि पुढं आणखीन एक आमचा कलाकार येतोय, तर असं हे गीत घेऊन आपल्यासमोर येतेय सुरभी.